श्री सिद्धेश्वर इंग्लिश मीडियम इथं सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी दिवाळीच्या सणाचं मोठ्या उल्हासात स्वागत केलंय.
दिवाळी हा प्रकाशाचा, उत्साहाचा आणि आनंदाचा सण. दिवाळीच्या 5 दिवसांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. दिवाळीचा हा सण आनंदात साजरा करताना पर्यावरणाला किंवा इतर सजीवांना कोणतीही हानी पोहोचू नये, तसंच प्रदूषणमुक्त तसंच फटाक्यांमुळं होणाऱ्या आवाजाचं प्रदूषण, धूर यापासून सर्वांचं संरक्षण करावं आणि उल्हासाचा हा सण सर्वांनी आनंदात साजरा करावा असा संदेश देत श्री सिद्धेश्वर इंग्लिश मीडियम हायस्कूल इथं सर्व शिक्षक विद्यार्थ्यांनी दिवाळीचं मोठ्या उल्हासात स्वागत केलं. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून मेजर मिलिंद तुंगार हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक योगेश राऊत हे होते. यावेळी पर्यवेक्षिका नीता तमशेट्टी, ज्येष्ठ शिक्षिका अरोरा यांची प्रमुख उपस्थिती होती. दिवाळीचा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट आणि अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांमुळं मनोरंजनपर झाला. यात विशेष सहभाग श्रीजी बोगा, भरतनाट्यम नटराज वंदन, दिवाळीच्या 5 दिवसांचं महत्त्व सांगणाऱ्या 5 रांगोळ्या, रंगीबेरंगी ध्वजपताका यांनी शाळेचा परिसर सुशोभित झाला होता. शाळेचं उद्दिष्ट निसर्ग आणि पर्यावरण वाचवा असा मोठा फलक कार्यक्रमस्थानी लावण्यात आला होता. कारगिल वीरांचं स्मरणपर हृदयस्पर्शी भाषण वंशिका माळी, शाबाशिया आणि जय हो हे गीत इशिता गुमडेल आणि वैभव भडकुंबे, भाग्यदा लक्ष्मी या गाण्यावरचं भरतनाट्यम नृत्य स्वरा आणि शुभ्रा होमकर, आली दिवाळी नृत्य धनश्री भोसले, समीक्षा पाटील, दिवाळीचं पारंपरिक महत्त्व स्निग्धा कलशेट्टी, आली दिवाळी या विशेष कार्यक्रमांतर्गत दिवाळीच्या प्रत्येक दिवसाचं महत्त्व सुकृता कुलकर्णी, सिद्धी कोरे, संकेत पायमल्ले, सृष्टी पसारे, प्रगती तिप्रादी, नरक चतुर्दशी पारंपरिक कीर्तन जयवर्धन गवळी, प्रदूषणमुक्त दिवाळी आणि आरोग्याची काळजी शलाका मठ आणि नोटबंदी विनोदी नाटक अखिलेश कोरे, जयराज मड्डे, ओंकार लामतुरे, पवनकुमार चकोले, गौरीशंकर पाटील, सर्वेश जोशी, अर्णव पवार, आदित्य माळी, सुनीता गायकवाड यांचा सहभाग होता.